आज वडवणी तालुक्यातील तिगाव येथील नाईक तांडा येथे एका अल्पवयीन मुलीचा विवाह होणार असल्याची गोपनीय माहिती भरोसा सेलच्या व दामिनी पथकाच्या अधिकारी वर्षा वैगाडे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी त्याची माहिती वरिष्ठांना देऊन स्टाफसह व चाईल्ड लाईन संबंधित काम करणारे तत्वशील कांबळे यांना सोबत घेऊन वडवणी पोलीस ठाणे येथे गेले. त्या ठिकाणी वडवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमन शिरसाट हे त्यांच्या स्टाफसह बालविवाह रोखण्यासाठी तिगाव तांड्यावर गेले. यावेळी नातेवाईकांची व वऱ्हाडी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसले. यावेळी त्यांनी मुलीच्या आईवडिलाला बोलावून घेऊन मुलीचे शैक्षणिक कागदपत्राची पडताळणी केली असता मुलीचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी असल्याचे निष्पन्न झाले. त्यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी नवरा मुलगा व नवरी मुलगी तसेच त्यांच्या आईवडील यांना समक्ष बोलावून विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आम्ही ऊसतोडणी करत असल्याचे त्यांनी सांगितले व प्रत्येक वेळेस मुलीला सोबत घेऊन जाणे अवघड होत आहे, त्यामुळे तिचे लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला होता. यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी तसेच चाईल्ड लाईन संबंधी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी सदरील मुलीच्या आईवडिलाला समजावून सांगून मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर लग्न करावे असे समजून सांगितले आहे. त्यामुळे भरोसा सेल व दामिनी पथकाला हा बालविवाह रोखण्यात यश प्राप्त झाले आहे. त्यांच्या या कारवाईमुळे सर्वत्र कौतुक होत आहे.